तुम्ही जर कसारा घाटातून प्रवास करणार असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. मुंबई नाशिक महामार्गावरील जुन्या कसारा घाटात रस्ता दुरुस्तीचं काम केलं जाणार आहे आणि या दुरुस्तीच्या कामासाठी पुढील सहा दिवस ट्रॅफिक ब्लॉक घोषित करण्यात आला आहे. आजपासून सत्तावीस फेब्रुवारी आणि तीन मार्च ते सहा मार्च या दोन टप्प्यांत जुन्या कसारा घाट हा कामासाठी बंद करण्यात येणार आहे. दुरुस्ती तिथे केली जाणार आहे. तुम्ही जर कसारा घाटातून प्रवास करणार असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. मुंबई नाशिक महामार्गावरील जुन्या कसारा घाटात रस्ता दुरुस्तीचं काम केलं जाणार आहे आणि या दुरुस्तीच्या कामासाठी पुढील सहा दिवस ट्रॅफिक ब्लॉक घोषित करण्यात आला आहे. आजपासून सत्तावीस फेब्रुवारी आणि तीन मार्च ते सहा मार्च या दोन टप्प्यांत जुन्या कसारा घाट हा कामासाठी बंद करण्यात येणार आहे. दुरुस्ती तिथे केली जाणार आहे.